बेरुळा येथील गायरान जमिनीवरील अतिक्रमण शेतजमीन नावाने नोंद करा, समाजाची मागणी. बेरुळा येथील गायरान जमिनीवरील ताबा जैसे थे ठेवून जमीन नावे करून द्यावी अशी मागणी गावातील बौद्ध समाज बांधवांनी तहसील कार्यालयात निवेदनाद्वारे केली आहे. औंढा नागनाथ तालुक्यातील बेरुळा या गावातील बौद्ध समाज बांधवांनी गायरान जमिनीवरील अतिक्रमण न काढता सदर जमीन कर जमीन करणाऱ्यांच्या नावे करून देण्याची मागणी तहसीलदारांकडे केली आहे. निवेदनात नमूदप्रमाणे बेरुळा येथील पडीत असलेल्या गायरान जमिनीवर येथील भूमिहीन असलेल्या बौद्ध समाजातील व्यक्तींनी कष्ट करून सदर जमीन वहितीत आणल्या आहेत. जवळपास मागील चाळीस वर्षापासून त्यांचा ताबा असून त्यांच्यावरच कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. ताबा असलेल्या व्यक्तींना सदर शेती जमिनीशिवाय इतर ठिकाणी कुठेही शेतजमीन नाही, परंतु अद्यापर्यंत सदरील गायरान शेतजमीन कसणाऱ्याच्या नावे करण्यात आलेली नाही. बौद्ध समाज बांधवांचे सांस्कृतिक तथा सार्वजनिक कार्यक्रम करण्यासाठी गट क्रमांक एकाहत्तर व बहात्तरमधील साठ आर गायरान जमिनीवर सार्वजनिक सभागृहाचे बांधकाम करण्यास परवानगी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच ताब्यातील गायरान जमीन आमच्या नावाने महसूल अभिलेखात नोंद करून घेण्यात यावी व ताबा कायम करण्यात यावा असे नमूद करण्यात आले आहे. सदरील निवेदनावर सुनील साळवे, बाळासाहेब साळवे, चांदू सदावर्ते, अजय साळवे, देविदास घोडके, अमर घोडके, यशवंत साळवे, अमोल साळवे, पांडुरंग साळवे, विजय घोडके, पांडुरंग थोरात, विजय घोडके, रविदास साळवे, अनिल साळवे, मारुती सूर्यवंशी, दिलीप साळवे, सुनील दिपके, शिवप्रकाश साळवे, सुमेध घोंगडे, भगवान राऊत, संदीप साळवे, ज्ञानोजी इंगोले, संतोष सोनवणे, सखाराम साळवे, भिवाजी खंदारे, अमोल साळवे, जीवन घोडके, दीक्षानंद साळवे, कल्याण साळवे, अनंता खिलारे, रावसाहेब साळवे, बळीराम साळवे, विनोद साळवे, संदीप साळवे आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या असून निवेदन देतेवेळी हे सर्व उपस्थित होते.
सामाजिक कार्यक्रम करण्यासाठी वीस एकरामधली साठ गुंठे जमीन जवळपास आठ वर्ष ते दहा वर्षापासून आम्ही मागित आहेत आणि शासनालाच नव्हे तर आम्ही मंत्रालयापर्यंत ते कागदपत्र पोहोचले, आमच्याकडे प्रत्येक सुडी आहे, परंतु शासन ते कसल्याच प्रकारचा त्याच्यावर निर्णय घेईना आहे. यासाठी जर त्या जाग्यावर आम आमचा निर्णय नाही दिला यांनी तर आम्ही आमोर उपोषण करू. शे साहेबाकडे आम्ही निवेदन दिलं आणि या ठिकाणी बी आम्ही तेच सांगणार आणि उद्या जर आम्ही पुढं मंत्रालयात गेलो तरी आम्ही तेच सांगणार, आम्हाला ती जागा पाहिजे आहे, पाहिजे आहे.